अशा पद्धतीने त्रास देतात देवाघरी गेलेली माणसं. नक्की ऐका. आपल्या घरात ज्या लोकांचा मृत्यू होतो ते आपले पूर्वज असतात. कधीकधी या पूर्वजांना सद्गती मिळत नाही, त्यामुळे ते अतृप्त आत्मे बनून भूलोकी राहणे पसंत करतात. त्यांना जोपर्यंत सद्गती मिळत नाही, त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही, तोपर्यंत ते आपल्यामार्फत फिरत असतात. या गोष्टींमुळे कधीकधी आपल्या घरी संकटे येतात, मुलामुलींचे विवाह होत नाहीत, घराची प्रगती होत नाही. या गोष्टींमुळे आपल्याला भयंकर त्रास होऊ शकतो, परंतु आपल्या लक्षात येत नाही. आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो, परंतु यामागचे कारण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न देखील आपण करत नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला यामागचे कारण असे मी सांगणार आहे. घरी भांडणे होणे, एकमेकांचे मतभेद होणे, कधीकधी गर्भधारणा न होणे, वेळेआधीच मुले जन्माला येणे, कधीकधी मुले अपंग मतिमंद जन्माला येतात, बालवयातच अशा मुलांचा मृत्यू होणे, घरामध्ये दारिद्र्य असणे, गरिबी असणे, शरीरव्याधी मागे लागणे, या सगळ्या अडचणी पितृत्रासाची व पूर्वजांची आहेत. यापासून रक्षण पाहिजे असेल तर आपल्या वास्तूभोवती, आपल्याभोवती एक कवच निर्माण करावे लागेल, ज्यामुळे या अडचणीतून आपल्याला बाहेर पडण्यास मदत होईल. हे महत्त्वाचे साधन म्हणजे गुरुची साधना. दत्तगुरूंच्या सेवेतून जी ऊर्जा निर्माण होते, जी शक्ती निर्माण होते, ती आपल्याला या अडचणीतून बाहेर काढण्यास मदत होते, आपले रक्षण होते, आपल्या वास्तूचा आणि आपलं रक्षण करण्यास उपयोगी होईल. जर पूर्वज देवधर्म करत नसतील, त्यामुळे केल्यानंतर त्याचा लिंगदेह अतृप्त राहतो. त्यामुळे सद्गुरूंची सेवा केली पाहिजे, त्यामुळे mrutyulok ात अडकलेल्या पूर्वजांना सद्गती मिळेल. गुरुदेव दत्तांचा मंत्र आहे श्री gurudev datta तारक जप. तुम्हाला कोणत्याही अडचणी असतील तर फक्त gurudev datta gurudev datta असा जप करत जा. परंतु तुमच्या नशिबावर त्रास आहे तो तुम्हाला होईलच, पण पूर्वजांमुळे तुमच्यावर अडचणी आहेत त्या या जपामुळे नक्की कमी होतील. या मंत्राचा जप तुम्ही करणारच आहात, पण त्याआधी तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जप केला पाहिजे, नंतर तुम्ही सद्गुरूचे मंत्राचा जप केला पाहिजे. मित्रांनो, श्री gurudev datta या मंत्रात खूप प्रचंड शक्ती आहे आणि तुम्ही हा जप केल्यास याचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुम्ही हा श्री gurudev datta जप करावा.